TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
राज्यातील मराठा समाजाच्या मनात खदखदे. मराठा समाजाला आरक्षण देतो असं सांगून उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी धोका दिलाय. याला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री जबाबदार आहेत. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीत मराठा समाज आपला रोष व्यक्त करेल, असा इशारा मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय. ते पुण्यात बोलत होते. मनोज जरांगे पाटील हे काल पुणे आणि पिंपरी चिंचवड शहराच्या दौऱ्यावर आहेत. आपल्या या दौऱ्यादरम्यान मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाच्या वेगवेगळ्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची भेट घेत आहेत. माझ्याकडे काही राजकीय मार्ग नसल्यानं मी त्यापासून अलिप्त आहे आणि मी कोणताही उमेदवार दिला नाही आणि कुणालाही पाठिंबा दिलेला नाही. मात्र समाजानं ही निवडणूक हातात घेतली आहे. समाज ज्याला पाडायचे त्याला पाडेल, असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. पुढे बोलताना मनोज जरांगे पाटील यांनी म्हटले की माझा राजकीय मार्ग नसल्यानं मी माझ्या मराठा आरक्षणाच्या ध्येयावर ठाम आहे. मात्र हे खरं आहे की या सरकारनं मला खूप त्रास दिलाय. ज्या प्रकारे उपमुख्यमंत्री यांनी खोटे गुन्हे दाखल केले आणि आम्हाला फसवण्याचा प्रयत्न केला, ते त्यांना या निवडणुकीत खूप जड जाणार आहे. समाज हुशार आहे, मात्र माझा नाईलाज आहे. निवडणुकीसारखी कुठलीही गोष्ट करताना विचारपूर्वक करायला हवी. 7 महिन्यात मी एकही गृहमंत्री आणि सरकारचा डाव यशस्वी होऊ दिला नाही. त्यांचा डाव यशस्वी झाला असता तर मी समाज एकत्र केला आणि मी समाजाला मातीत घातलं असतं, असं झालं असतं. जर राज्यातील सरकारनं आम्हाला 6 जूनपर्यंत आरक्षण नाही दिलं तर विधानसभा निवडणुकीला संपूर्ण महाराष्ट्र काबीज करणार, असा इशारा देखील मनोज जरांगे पाटील यांनी राज्यातील महायुती सरकारला दिलाय.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.